नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाचा शासन निर्णय, जो आपल्या हजारो शेतकऱ्यांच्या जीवनात दिलासा देणार आहे. राज्य शासनाने 22 जुलै 2025 रोजी एक मोठा निर्णय घेतला आहे, नुकसानीची भरपाई मंजूर. हे आहे फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीबाबतचा शासन निर्णय. मुख्य माहिती. सुरुवात. मित्रांनो, 2025च्या सुरुवातीला अवकाळी पावसाने, गारपिटीने आणि हवामानातील बदलांनी राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केलं. या काळात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, विशेषतः ज्वारी, गहू, हरभरा, ऊस, भाजीपाला, कांदा आणि डाळींचे. शेतकऱ्यांना झालेले हे नुकसान लक्षात घेऊन राज्य शासनाने एकूण 3374.15 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. या योजनेत 3,98,603 शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. वाटप कसं होणार? 1. ही संपूर्ण मदत DBT प्रणालीने थेट बँक खात्यात जमा केली जाईल. 2. लाभार्थी यादी प्रत्येक जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. 3. एका हंगामात फक्त एकदाच मदत मिळेल. 4. KYC पूर्ण असणे अनिवार्य आहे. विभागवार माहिती, महत्त्वाच्या जिल्ह्यांवर फोकस. छत्रपती संभाजीनगर विभाग, लातूर, 13,490 शेतकऱ्यांना 10.85 कोटी रुपये. बीड, 30,302 शेतकऱ्यांना 28.81 कोटी रुपये. एकूण 67,462 शेतकऱ्यांना 599.82 कोटी रुपये. पुणे विभाग, सोलापूर, मे महिन्यात 32,440 शेतकऱ्यांना 40.43 कोटी रुपये. कोल्हापूर, 10,284 शेतकऱ्यांना 3.45 कोटी रुपये. सातारा, 14,695 शेतकऱ्यांना 7.91 कोटी रुपये. एकूण 1,07,463 शेतकऱ्यांना 812.72 कोटी रुपये. नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, एप्रिल व मे एकत्रित 1,05,147 शेतकरी लाभार्थी. एकूण मंजूर मदत 856.70 कोटी रुपये. अमरावती विभाग, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती, मे महिन्यातील सर्वात मोठा लाभ 66.19 कोटी रुपये. एकूण शेतकरी 54,729. नागपूर विभाग, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, नागपूर, एकूण शेतकरी 50,194. एकूण मदत 349.16 कोटी रुपये. कोकण विभाग, पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, एकूण 1,00,638 शेतकऱ्यांना 93.82 कोटी रुपये. लक्षात ठेवाव्या अशा गोष्टी. लाभार्थ्यांच्या खात्यावर निधी जमा होण्यासाठी खाते आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. पूर्वी एकदाच मदत मिळालेल्या शेतकऱ्यांना यामध्ये पुन्हा मदत दिली जाणार नाही. लाभार्थी यादीवर लक्ष ठेवावं. याद्या maharashtra.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध होतील. कोणत्याही चुकीच्या वितरणाची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर असेल. मित्रांनो, या निर्णयासाठी पावसाळी अधिवेशनात मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात आला होता.
शेतकऱ्यांची परिस्थिती शासनापर्यंत पोहोचवली गेली आणि आज अखेर हा निर्णय मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी ते मे 2025 या काळात नुकसान झालेल्या सुमारे 4 लाख शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. लवकरच लाभार्थी यादी प्रकाशित होणार असून निधी थेट खात्यात जमा केला जाणार आहे. ही महत्त्वाची माहिती शेतीशी संबंधित प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, आपल्या गावातील, शेजारील शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि Sandeep Krushi Seva kendra या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन दाबा, अशीच माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळावी म्हणून.